नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर दरात आणखी मोठी घसरण, तर आत्ताच पहा नवीन दर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकारने दोन हजार सोळामध्ये सुरू केलेल्या उज्ज्वला योजनेचा उद्देश गरीब आणि गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे हा आहे. तर या योजनेद्वारे केंद्र सरकारने अनेक लाभार्थ्यांना गॅस कनेक्शन मिळवून दिले आहे. तर याचा परिणाम म्हणजे जळत्या लाकडांच्या वापरावर निर्बंध आणणे आणि धुरामुळे होणाऱ्या आरोग्य समस्यांना टोक देणे हा आहे. तर योजनेच्या अंतर्गत नऊ पॉईंट पाच कोटी लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरच्या सवलतीसह सहकार्य केले जात आहे. तर मंडळी, कोरोना काळात सरकारी योजनांवर जास्त वाचन आले आणि अनेक योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. तर सध्याच्या घडीला केंद्र सरकार उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. निवडणुकीच्या ट्रेंडनुसार गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्याची शक्यता आहे. यामुळे सामान्य नागरिकांना याचा फायदा होणार आहे, ज्यांना इंधनाचे नियमित उपयोग करणे महागडं ठरते. तर मंडळी, पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठा दिलासा येणार आहे. सरकार कदाचित येत्या काही महिन्यात घरगुती गॅस सिलेंडरवरील सबसिडीची रक्कम वाढवण्याचा विचार करत आहे. यावेळी लाभार्थ्यांना बारा सिलेंडरवर सबसिडी मिळत आहे आणि असे लक्षात येते की ही रक्कम वाढवण्याची शक्यता आहे. तर काही राजकीय तज्ज्ञांचा असा अंदाज आहे की निवडणुकीच्या आगमनापूर्वी केंद्र सरकार सामान्य ग्राहकांसाठीही कमी किमतीची आश्वासन देऊ शकते. तर या सर्व निर्णयामध्ये जागतिक बाजारातील भूराजकीय घटनांचा प्रभाव असतो. तर सध्या जगभरात दोन युद्धे सुरू आहेत. तर इस्रायल आणि इराण यांचे युद्ध सुरू असून यामुळे पेट्रोलियम उत्पादनांच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. तर त्या अनुषंगाने भारतात एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ होणे शक्य आहे. तर केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सामान्य जनता निश्चितपणे फायदा घेऊ शकेल. तर मंडळी, चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय कॅबिनेटचे उज्ज्वला योजनेतील नऊ पॉईंट पाच कोटी लाभार्थ्यांसाठी शंभर रुपयांची सबसिडी मंजूर केली. तर सध्या उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना एका गॅस सिलेंडरसाठी सहाशे रुपये भरणे आवश्यक आहे. तर सामान्य जनतेसाठी या किमतीत नऊशे तीन रुपये लागतात. तर प्रत्येक शहरातील या किमतीत थोडाफार फरक असतो, परंतु संपूर्ण भारतभरातील नागरिकांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. तर केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत दोन हजार चोवीस आणि सव्वीससाठी सात पॉईंट पाच क्युबिक मीटर गॅस कनेक्शनसाठी सोळाशे ऐंशी कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. याचा अर्थ असा की या योजनेला अधिक गती देण्यात येणार आहे आणि अधिक लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशा प्रकारे सरकारने सामान्य नागरिकांवर लक्ष केंद्रित करून ही योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, या योजनेमुळे सामान्य लोकांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे आणि फायदेशीर ठरणार आहे. सरकारने दिलेल्या या सर्व सवलतींमुळे जनता हसत खिदळत या योजनेचा लाभ घेऊ शकेल. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.